घोषित होणार आहे. कारण आदत झाला, दुसरा झाला, ओपन झाला आणि त्यात कितवा केला. आदत म्हणजे ज्याचे अजून दुधाचे डाग पडले नाहीत असा आदत असतो. आणि ज्यानं काय इतिहास केला थोड्या क्षणात या ठिकाणी पंचांचा निर्णय आल्यानंतर घोषित केलं जाईल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज तुमच्या परिसरात एक काहीतरी नवीन बघायला भेटलं आम्हाला, मुंबई महाराष्ट्र केसरी एक चांगली एक आयोजन आम्ही बघितली साईराज दादा यांच्या माध्यमातून आणि तिथेच आपला गरुड्या आणि वजीर याही दुसरा क्रमांक गेला, काय सांगाल?
<clears throat> आज पहिले साईराज पाटलाचे मी आभार मानतो. त्यांनी या आपल्या गटाच्या शर्यती फायनलच्या आयोजित केल्या आणि त्या पार पाडल्या. या प्रथमतः मुंबईमध्ये अशा शर्यती झाल्या. त्यांची गेल्या वर्षी पण इच्छा होती, ती पावसामुळे अपूर्ण राहिलेली, यंदा पूर्ण झाली. आणि आमची पण इच्छाच होती, कारण की आमचं असं आहे, आम्ही <clears throat> बिंजोरच्या क्षेत्रामध्ये भरपूर महेश शेठ पाटलांचं नाव आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत या फायनलच्या शर्यतीमध्ये कधी आम्हाला यश आलं नव्हतं, पण आज आलं, त्याच्यामुळे आम्ही भरपूर आनंदी आहे.
दादा, पहिल्यांदाच गरुडा हा तीन फेऱ्यामध्ये पळाला का आपला?
नाही, आज दुसरी वेळ होती. पहिल्यांदा पेडगावला पळालेला बैल आणि आज दुसरी वेळ आम्ही पळाला. दोन वर्षानंतर आज आम्ही पळाला परत.
दादा, गटाचा सेमीचा थोडाफार सांगा काय कसा होता?
गटाला आता आमची A1 जोडीच होती, जीविका पिंटू पाटील यांचं वजीर आणि आमचा गरुडे. गट आणि सेमी भरपूर चांगले आम्ही अंतराने पास केले आणि मग <clears throat> 2 number आला आमचा फायनलला. थोडं गडबड झाली आणि बैल पण कधी 3 फेरे जास्ती पळाली नव्हती, त्याच्यामुळे आला नंबर, पण आम्हाला भरपूर आनंद आहे.
बरोबर आहे दादा, कारण आज कुठं ना कुठं पहिल्यांदा मुंबईमध्ये तुमच्याच भिवंडी परिसरामध्ये एक मैदान होतं आणि तुमचा भिवंडीचा गरुड्या हा 2 नंबरचा मानकरी ठरतोय. आणि पैऱ्याचं नियोजन कसं झालं ते सांगा ना.
पैऱ्याचं नियोजन म्हणजे पैऱ्याचं नियोजन आम्ही काही केलंच नव्हतं. पिंटू शेट उंबारलेचे आणि दावडीचा बुवा अंकित बुवा त्यांनी स्वतःच बॅनर टाकलेला, A1 जोडी पळणार आहे तिकडे, ही मुंबई महाराष्ट्र केसरी मुंबईची, त्याच्यामध्ये तर आमचं नियोजन हीच होता.
आणि दादा, कुठं ना कुठं बॅनरच्या नुसार लोकांना एक अपेक्षा होती की आज नंबर होईल, पण मी ऐकलंय गरुड्याला थोडा मार पण लागलाय.
हो, नाही, मी तुम्हाला एक सांगतो, तिथे साईराज पाटलांनी आयोजन चांगलं केलेलं, पण ते फाटीचं होतं. आता हारलो म्हणून बोलतो असं नाही. 4 नंबर फाटीमध्ये मध्ये चिखल होता, तिथे बैलांचे पाय रुपत होते आणि आपले अविनाश ते कुलगाव बदलापूरवाले आणि <clears throat> सप्त हिंदकेसरी भारत बैलाचे मालक उत्तम शेटगावली यांचा बैल पडला, त्याला पूर्ण डोक्यापासून मार लागला.
उत्तम दादा.
भरपूर बैल त्या फाटीमध्ये पडली, तरी पण आपली बैल सेमीमध्ये पास झाली त्या फाटीतनं आणि फायनलला तीच फाटी आली आणि बैलाचा पाय रुतला, बैलाचा पाय पण हारलो म्हणून कारण नाही, हा पाठीचा प्रॉब्लेमच होता.
तीच पाठी आली.
ते हार झाली, जीत होतेच असते.
आणि
तुम्हाला मी भरपूर वेळा बोललो, 2 नंबर आला तरी आम्ही खुश आहे.
बरोबर आहे दादा, तुम्ही आता म्हणला हारलो म्हणून नाही, कारण आता मी मगाशीच महबूब बैलवाल्याची बाईट घेतली, त्यांचा पण बैल गटाला जेव्हा तिथं पडला होता आणि त्यामुळे त्यांच्या गाडीचा सामान निकाल आला होता. कुठं ना कुठं फाटीचा थोडाफार या होता, म्हणजे बैलांसाठी त्रास होता आज.
फाटी तिथं भरपूर नरम होती.
पण
बैलाचा सेमीला पळताना पण दोन्ही बैलांचे पाय तिथे रुतले होते. मग ते काही झालं तर ते पुढच्या वेळेस त्यांनी आयोजन केल्यावर त्या फाट्या व्यवस्थित कराव्या.
पण पण कुठं ना कुठं साईदादांनी एक चांगला करून दाखवलं, म्हणजे आज मैदान पार पाडून दाखवलं. दादा, गाडी आम्ही दरवेळेला बघतो तुमच्या महेश शेठ आणि धीरज मुकादम या नावाने पलतय, पण आज कुठं ना कुठं वेगळा नाव होता, काय सांगाल?
महेश शेठचे लहानपणीचे मित्र आहेत <clears throat> Bhanudas Chaudhari, त्यांची कन्या होती मोठी, तिचं आता 2 महिन्यापूर्वी आकस्मिक निधन झालं. महेश शेठच्या मनात असा विचार होता की माझ्या भावासमान मित्र आहे, त्याच्या मुलीचं निधन झालंय, तिच्या आत्म्याची शांती लाभो यासाठी आपण आपली गाडी पूजा भानुदास चौधरी ताडाळी भिवंडी या नावाने पळवायची आणि त्यामुळे आम्ही ही गाडी असं पळवण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे त्या मुलीला कुठं ना कुठं एक श्रद्धांजली देण्यासाठी तुम्ही हा नाव दिला होता.
हा, हो,
पण कुठं ना कुठं 2 नंबर झाला तरी पण आज तिच्या आत्म्याला शांती लागणार.
शांती मिळाली आणि तिच्या नावात देऊन आम्हाला 2 नंबर मिळाला, याच्यामुळे आम्हाला पण भरपूर आनंद आहे.
बरोबर आहे. अजून वजीरच्या बारे काय सांगाल, कारण त्या बैलाला खूप स्पीड आहे आणि तुमच्या बैलाला पण गाडी एकदम सुरुवातीला तासात पण आपली गटात पण अंतरात आली आणि सेमीत पण अंतरात आली आणि थोडा फायनलला झाला निकालामध्ये या.
<clears throat> आमचा विषय असा आहे, आता जीविका पिंटू पाटील म्हणजे उंबार्ली पिंटू पाटील बोला आणि दावडीचा बुवा. आता आमचं त्यांच्याशी कसं घरचे संबंध झालेले आहेत आणि उजवीला गाडी पळवायचा आम्ही त्यांना बोललो किंवा ते आम्हाला बोललो, कोणी कोणाला नाही बोलत नाही. आणि त्यांच्या मनात पण होता, आमच्या मनात पण होता की एकदा गाडी आपली पळाली पाहिजे तीन फेऱ्यांच्या याला. आणि योगायोगाने इथेच मैदानाला मग मला त्यांनी फोन केला, शेठ आपली गाडी नोंदव. <clears throat> आम्ही गाडी नोंदवली आणि आमच्या दोघांच्या मनात असं काही नव्हतं, फक्त आम्हाला असं होतं की गटपास झालो तरी आनंद आहे. पण गाडीने आमच्या भरपूर जोमाने पळाली आणि 2 नंबर केला. आणि त्यांचा आणि आमचा आज एकोप्या म्हणजे एकदम घरच्यासारखं आहे, त्याच्यामुळे काय वाद नसतो. ते जे बोलतील ते आम्ही मानतो.
म्हणजे आज वजीर आहे, कदाचित याच्या पुढे पण तुमच्याच पहिऱ्यामध्ये पलताना दिसेल आम्हाला,
कदाचित नाही, आम्ही नेहमी दिसेल आणि दिसणारच आहे असं आम्हाला वाटत नाही कधी आमचं बैल वेगवेगळे पळातील.
नेहमी दिसेल म्हणजे. हा, खूप स्पीड आहे वजीरला पण आणि गरुड्याला पण. तशीच ही गाडी दादा तुम्ही ना घाटावर पण पळवायला पाहिजे, काय विचार आहे याबद्दल?
आता आमचा विचार चाललेला, पिंटू शेठचा आणि माझं बोलणं झालं. आता आम्ही ते बोलले आपण नेऊ घाटावर गाडी, त्यांची पण इच्छा आहे. आणि आज <clears throat> मी सकाळी सकाळी पोचलो होतो इथे अड्ड्यामध्ये, तेव्हा धनावडे बापू, कोराळेचा तो छोट्या ड्रायव्हर हे सर्व होते. आमची बैल तार दाखवायला आली तर त्यांना माहित होता हा गरोड्या नाशिकचं पेडगावला फायनलला होता. पण तो छोट्या कोराळेचा काय बोलला की आज महाराष्ट्रामध्ये आतून गाडी खेचणारा बैल एक नंबर असेल तो वजीर. मी तिथे बाजूला होतो, मी काय बोललो नाही. अशी बैलाची धमक आहे, ती आज घाटावर बोलायला लागले तर बरं वाटतं. आणि ते आम्हाला कधी बोलत नाही पहिल्याला. आम्ही रात्री बेरात्री कधी फोन करू, शेठ पिंटूला बोललो, बुवाला बोललो, आपली गाडी जमेल, बैल पाहिजे, शेठ घेऊन जा.
चालेल. दादा दुसऱ्या क्रमांकामध्ये काय पारितोषिक भेटलं आपल्याला?
आज आम्हाला 50,000 रुपये रोख रक्कम आणि एक CD deluxe bike आणि उत्कृष्ट ट्रॉफी भेटली आम्हाला.
आणि दादा मुंबईमध्ये अशी मैदान होणे कालाची गरज आहे का आपल्या?
हा एक काळाची गरज आहे, कारण की आपली पण बैल तीन फेर पळाली पाहिजे.
प्रत्येक गाडा मालकाला असं वाटतंय की
मग आता वाटतं, आता प्रत्येक गाडा मालकाला वाटतं आपलं बैल पळावा, आपलं बैल यावं. आज असा मैदान होता, त्याच्यामध्ये आमची जोडी पळाली, फायनलला राहिली, आम्हाला आनंद आहे. पण जर गटालाच बाद झाली असती तर आम्ही पण नाराज झालो असतो ना. त्याच्यामुळे कसं आज आपली पण जोडी नावाजलेली आहे आणि अशी <clears throat> जर आपल्या इकडे मैदान झाले तर कोणी म्हणजे गरिबाचा बैल आहे तर मी काही शेत नाही, आम्ही पण गरीबच आहे, पण कुठल्या गरिबाचा बैल वासरू जर तिथे पळून आला, त्याला जर कोणी साताऱ्यानी किंवा मोठ्या लोकांनी बघितलं, गाड्यावर चर्चेत येऊन त्याला जर किंमत भेटली तर त्याचं पण कल्याण होईल ना.
चर्चेत येईल तो. बरोबर दादा, कुठं ना कुठं आज 90% आपली बिंजोरचीच बैला इथं धावली या मैदानामध्ये, कारण भरपूर कमी बैला होती ती गटात साताऱ्याला कराडला जाणारी बैला भरपूर कमी होती आजच्या या मैदानाला. आणि कुठं ना कुठं बिंजोरवाल्यांना पण आज एक आनंद घ्यायला भेटला या खेळाचा. आणि दादा बस आता जाता आता तुमची जास्त वेळ नाही घेणार मी, कारण आता तुम्ही पण थकल्यात आणि बैल पण थकले. तर आता पुढचं नियोजन कसं काय असणार आहे गरुड्याचं तो सांगा मला.
पुढचं नियोजन आता आमचं बिंजोरचंच असेल, पण कुठे घाटावर आला तर हीच एवन जोडी घेऊन जाऊ आम्ही.
चालेल दादा, तुम्हाला आजचे जो पण 2 नंबरचा मानकरी झाला तुम्ही, खूप खूप शुभेच्छा त्याच्यासाठी. आणि नक्कीच तुमचा गरुड्या मला तर वाटतं घाटावर गेल्यानंतर 1 नंबरचा किंवा आपल्या मुंबईमध्येच सुद्धा झाला मैदान तर 1 नंबरचा मानकरी नक्कीच होईल या अपेक्षित आहे. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण धन्यवाद. रात्री आले आमची मुलाखत घ्यायला, त्यामुळे तुमचा आम्ही खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
असतात एकदम. आम्हाला कसं ते व्हिडिओ आवडतात आणि तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला आहे ना प्रोत्साहन भेटते बैलगाड्यांनी तरी. आणि एवढं आम्हाला हे लागतं ना आता त्याच्यात, पहिलं एवढं हे नव्हतं आपल्याला.
आणि या
आता युवा पिढी म्हणजे जास्त करून आता याच्यामध्ये हे होत चाललेली.
आणि काय आपल्या चॅनलवरती ना सर्वसामान्य गारा मालकांचे पण व्हिडिओ असतात, जसे मोठी बैलांचे पण
हां, सर्वसामान्य बैलांचं हे जास्त
आणि युट्यूब वाल्यांमुळे आज
असतात.
हां.
बैलगाडा एवढा फेमस झालाय.
चालेल, धन्यवाद तुमचं.
हो.